चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
स्वच्छ सुंदर शाळांमध्ये आदर्श विद्यालयाचा तालुक्यात दुसरा क्रमांक आल्याबद्दल कोथळी ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार. सन 2024-25 मधील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा सुंदर टप्पा 2मध्ये शिरोळ तालुक्यातील आदर्श विद्यालय संस्थेच्या आदर्श विद्यालयाने द्वितीय क्रमांक प्राप्त करत रोख 2 लाख रुपयाचे बक्षीस पटकावल्याबद्दल कोथळी ग्रामपंचायतच्या वतीने आदर्श विद्यालय येथे संस्थेचे पदाधिकारी व मुख्याध्यापक यांचा सत्कार करण्यात आला. शाळा संस्थेच्या विद्यार्थी दशेत शिक्षणासोबत स्वच्छतेची गोडी लागल्यास स्वच्छता ही विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा भाग बनून जाते. शाळा स्वच्छतेच्या कार्यात विद्यार्थ्यांना सकारात्मकपणे सहभागी करून शिक्षण आनंददायी, प्रेरणादायी वातावरण निर्मिती होण्यासह वैयक्तिक स्वच्छतेची सवय जडते. राज्य शासनाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबविण्याचा निर्णय घेऊन आदर्श विद्यालयाच्या पदाधिकारी व त्यांच्या शिक्षक टीमने प्रयत्न करून तालुक्यात उज्ज्वल यश संपादन करून गावाच्या लौकिकात भर घातल्याचे मत यावेळी सरपंच विजय खवाटे यांनी व्यक्त केले. यावेळी संस्थेचे चेअरमन AD Shirote, मुख्याध्यापक AB Pudale, माजी सरपंच ऋषभ पाटील यांनी मनोगत व्यक्त करून विद्यार्थी, शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांचे व ग्रामस्थांचे आभार मानले. मुख्याध्यापक श्री पुदाले यांनी राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्यात शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबवले गेले असल्याचे सांगितले. यावेळी व्हाईस चेअरमन आदगोंडा पाटील, सेक्रेटरी सातगोंडा पाटील, खजिनदार अण्णासो चुराप्पा, उपसरपंच ज्योती संधी, सुभाष दूध संस्थेचे चेअरमन भीमगोंडा बोरगावे, ग्रामपंचायत सदस्य उल्हास पाटील, अनमोल करे, कुमार सुतार, हिदाई नदाफ, आकाराम पुजारी, विलास कोरवी, शरद कांबळे आदींसह विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत शिक्षक VT मधवांना, सूत्रसंचालन AR Patil यांनी केले, तर आभार शिक्षक PD Patil यांनी मानले.
Kothali times news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.